हो। बोल बोल एक यार यार। ले ले। चार हे काटेगाव रस्ता आहे ह्या रस्त्याची दुरावस्था म्हणजे ती मोरली मोहोळ कुठले तरी मोहोळ म्हणून साहेब आहेत हे साहेब गार्ड बसवण्यासाठी आले त्या साहेबांना सांगितलं होतं की हा पूल एक दिवस वाहून जाईल ह्या पुलावर खड्डे पडलेले आहेत चार वर्षापूर्वी खड्डे पडलेले पत्र ग्रामपंचायत दिलेलं दिलेले पाठपुरावा हो केलेला आहे परंतु प्रशासनानं कुठल्याही पद्धतीचं लक्ष दिलं नाही ह्या सर्व जबाबदार सार्वजनिक पंचाय विभाग क्रमांक दोन जिल्हा परिषद हा जबाबदार असून आज अशी परिस्थिती आहे ह्या भागातल्या दोनशे ते अडीचशे शेतकऱ्यांची जनवार वास्त्र ही रानामध्ये उपाशी आहेत काल ही लोक रानात गेलेली नाहीत काल खड्डे पडले होते त्याच्यामुळे जा लोकांना जाता आलं नाही आज तर अशी परिस्थिती झाली की कुणीच वाहून गेलाय जनवर उपाशी प्रशासनानं ह्याच्याकडे गांभीर्याने लक्ष देऊन आमच्या जनावराच्या चाऱ्याची पाण्याची व्यवस्था करावी आणि हा पूल तात्काळपणे दुरुस्त करून आम्हाला होणाऱ्या त्रासाला शासनानं जबाबदारी धरून हा पूल तात्काळ मंजूर करून आत्ताच्या आता दोन दिवसात आमची सोय करावी हा जनावराच्या चाऱ्या पाण्याची व्यवस्था शासनानं करावी आमच्यावर आता उपासणाऱ्याची वेळ आली आहे जनावरं पण उपाशी आहेत दूध नाही धारा काढलेले नाहीत घरी दूध नाही हालात बाकरी फायदा दूध नाही तर तात्काळ आमच्या दहाराची सोय करावी एवढे करून देवायचे दोन शब्द संपवतो